तांबाळवाडी शिवारातील अवैध धंदे बंद करण्याच्या मागणीसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. 3 दिवसांपासून उपोषण सुरू, संबंधित प्रशासनाचे दुर्लक्ष. तालुक्यातील औराद शहा पोलीस ठाणे हद्दीतील तांबाळवाडी शिवारातील पत्त्याचे क्लब, वेश्या व्यवसाय, जुगार तसेच दारू विक्री असे धंदे राजेरोसपणे चालू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद करण्यात यावे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडी, शहीद टिपू सुलतान संघटना, भीम आर्मीच्या वतीने दिनांक 30 सप्टेंबर पासून उपविभागीय अधिकारी निलंगा यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. निलंगा तालुक्यातील मौजे तांबाळवाडी शिवारात पत्त्याचे क्लब, वेश्या व्यवसाय, जुगार तसेच अवैध दारू विक्री असे अवैध धंदे तात्काळ बंद करण्यात यावे म्हणून उपविभागीय अधिकारी कार्यालय निलंगा यांना वारंवार निवेदने देऊनही काहीच कार्यवाही झाली नसल्याने नाविलाज म्हणून दिनांक 29 सप्टेंबर रोजीपर्यंत कार्यवाही न झाल्यास दिनांक 30 सप्टेंबर पासून आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. कार्यवाही नाही झाल्याने सदरील आमरण उपोषण चालू आहे. जोपर्यंत कठोर कार्यवाही करून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात येणार नाही तोपर्यंत माघार घेणार नसल्याचे उपोषणकर्त्यांनी सांगितले. यावेळी वंचितचे सुनील सूर्यवंशी, श.टी.सु, शहीद टिपू सुलतान संघटनेचे मुजीब सौदागर, भीम आर्मी अतुल सोनकांबळे आदी उपोषणाला बसलेले असून सदरील आमरण उपोषणाला राजे प्रतिष्ठानचे तालुका अध्यक्ष विशाल झरे, गणराज्य संघटनेचे तालुका अध्यक्ष दत्ता सूर्यवंशी, सफदर कादरी, दीपक चोपणे, अमित जमादार, दिगंबर सूर्यवंशी यांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला. सदरील आमरण उपोषणाचा दुसरा दिवस असून संबंधित प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचेही उपोषणकर्त्यांनी सांगितले.
वारंवार डेप्युटी कलेक्टर साहेब व प्रशासनाला निवेदन देऊनही आम्ही जे तांबाळवाडी हद्दीमध्ये जे औराद ठिकाणी चालू असलेले पत्ते क्लब, वेश्या व्यवसाय व अवैध धंद्याबद्दल निवेदन दिलं होतं, पण त्याच्यावर कसलीच कारवाई न करता उलट प्रशासन गांभीर्यानं दखल न घेता दुर्लक्ष करत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उठणार नाही, मेलो तरी चालेल. प्रमुख मागणी आमची जे प्रमुख मागणी जी तांबरवाडी या ठिकाणी चालू असलेला जे पत्त्याचा मोठा क्लब आहे, त्या क्लबमध्ये जे होत असलेले गोरखधंदे ती आमची प्रमुख मागणी आहे. ती बंद व्हावी ही अशी अपेक्षा आहे. प्रशासन त्याची दखल घेत.
मळवाडी शिवारातील अवैध धंदे, पत्त्याचे क्लब, अमुक तमुक या गोष्टीबद्दल वारंवार निवेदन देऊन काही कारवाई झाली नाही म्हणून 30 तारखेपासून आमरण उपोषणाला या ठिकाणी आमचे सहकारी बसलेत. त्यांची प्रकृती खालावली आहे, तरीही प्रशासनाचा जाणीवपूर्वक दुर्लक्ष होतोय. याच्यावरून आम्हाला दाट संशय असं वाटायला लागलंय की अधिकाऱ्यांचं काहीतरी लागेबांधी या लोकांशी लागलेले आहेत की काय, किंवा आर्थिक देवाणघेवाण करून अशा धंद्याला पाठीशी घालायचा कार्यक्रम काही अधिकारी पुढारी करत आहेत की काय, असा संशय आमच्या मनात यायला लागलाय. आणि प्रकृती एकदम आता त्यांची तिसरा दिवस आहे, अगदी पाणीही घेतलेलं नाही आहे त्यांनी, अशी तब्येत त्यांची खालवली आहे. आणि आज संध्याकाळपर्यंत काही निर्णय नाही आला. आत्ताच चेकअपला टीम आली होती आणि त्यांनी असं म्हणलं आहे BP आणि शुगर लेवल कमी झालेला आहे, हॉस्पिटलला हलवावं लागेल असा डॉक्टरांचा निरोप आहे. आता बाकीचं पुढील सर्व संघटना, इतर सर्व नागरिकांना सोबत घेऊन या आंदोलनाला मोठं स्वरूप उद्यापासून आम्ही देणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.